शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या अंतर्गत बावन्नावे कोपरगाव तालुका विज्ञान प्रदर्शन दिनांक सात जानेवारी ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान नियोजित करण्यात आले आहे. त्याची पूर्वतयारी व्हावी म्हणूनच दरवर्षीप्रमाणे विद्यालयाच्या पातळीवर विज्ञान प्रदर्शन भरविण्यात आले होते. यामध्ये मुलांमध्ये सुप्त अवस्थेत असलेली वैमा- वैज्ञानिक संकल्पना, क्षमता याला चालना मिळावी म्हणून शनिवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विज्ञान गणित प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. विद्यालयाच्या स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य माधवराव रांडोने, प्रकाश पाटील शिंदे, जनाकाका शिंदे सर, पत्रकार अमीन शेख व मुख्याध्यापक शिवाजीराव जुंदारे यांच्या हस्ते दालनाचे उद्घाटन झाले. विद्यार्थ्यांनी विविध संकल्पना वापरून बनविलेले उपकरण, प्रतिकृती, मॉडेल्स तसेच गणितीय उपकरणे अशा विविध साहित्यांची मांडणी दालनात केली होती. प्रत्येक उपकरण जवळ विद्यार्थ्यांनी बसवलेल्या माहितीचा तक्ता बसवण्यात आला होता. त्यामुळे प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना अनेक प्रश्न विचारून त्यांनी तयार केलेल्या उपकरणाची माहिती जाणून घेतली आहे. नाविन्यपूर्ण असलेल्या उपकरणाची स्तुती करून विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान हा मुख्य विषय होता. त्या अंतर्गत अन्न, आरोग्य आणि स्वच्छता, वाहतूक, दळणवळण, गणितीय मॉडेल्स, नैसर्गिक शेती, आपत्ती व्यवस्थापन, संगणकीय विचार, कचरा व्यवस्थापन, संधान व्यवस्थापन, संसाधन व्यवस्थापन इत्यादी विषय देण्यात आले होते. साठ विद्यार्थ्यांनी एकूण पन्नास उपकरणे मांडून सहभाग नोंदविला होता. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शन पाहण्याची संधी देण्यात आली होती. विज्ञान विभाग प्रमुख सुरेश वाबळे व विज्ञान शिक्षक पंकज कुंदे यांनी आयोजन केले होते. तर त्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक शिवाजीराव जुंदरे यांचे मार्गदर्शन लाभले. कैलास रांदवणे, अशोक गायधनी, भाऊसाहेब बडे, श्रीका सूर्यकांत काकणे, गौरी सर, पूजा बोकरे, जितेंद्र बोरा, शुभम बोरकर इत्यादींनी विशेष परिश्रम घेतले आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहमद.